हाय सर्वांना. तर आता माझ्या इथून पुढे शक्यतो रेग्युलरच व्हिडिओ येणार आहे आणि मी काय करते तसं तसं तुम्हाला दाखवत जाणार आहे. एवढे सगळे गिफ्ट्स भेटलेत म्हटल्यावर व्हिडिओ काढायला खूप छान वाटतंय आणि मानसिकता पण जागेवर येते गिफ्टमुळे. खरं तर मी पूर्वी व्हिडिओ एक डब्बा घेत होते, त्याच्यावर मोबाईल ठेवायची आणि साईडला मोबाईल पडू नये म्हणून काहीतरी असं दुसरा छोटा डब्बा ठेवायची आणि अशा पद्धतीने व्हिडिओ मी काढत होते. आणि आज असं वाटतं आपल्याजवळ एवढं सगळं काही आहे, मग आपण व्हिडिओ का नाही काढत? म्हणजे मी माझा छंद हा तेव्हा तशा परिस्थितीमध्ये सुरू केला, तर आज माझ्याकडे सगळं आहे. तर असं वाटलं की आपल्याकडे एवढ्या सगळ्या वस्तू आहेत तर आपण व्हिडिओ का नाही काढत? आज खरं तर मला माझ्या जुन्या आठवणी परत एकदा आठवल्या, कारण मला गावाला राहायला खूप आवडतं, मला खेडेगाव शेती खूप आवडतं, पण नाईलाज आहे. तर असंच मी घेऊन आली आहे. म्हणजे ही हरभऱ्याची भाजी आहे जी बाजारात विकायला आली होती. हिची शेताच्या हिचं खूप मोठं शेत पाहिलेलं, म्हणजे अनेक मळ्यामध्ये अशी हरभराच हरभरा पाहिलेला खूप कितीतरी एकरमध्ये. आणि ही आहे मक्याची कणसं. मक्याचं पण शेत असलं की कणसांना कुठं लिमिटेशन्स नसतं. तर आज मी असा हा भाजीपाला घेऊन आली. त्यानंतर हा हरभरा आहे, हा मी खाण्यासाठी आणलाय आणि याचे हे घाटे खायला मला खूप आवडतात. तर ह्या माझ्या गावच्या आठवणी आहे. खरं तर एकेकाळी खाताना लिमिटेशन्स नव्हतं, पण आता बघा ना, हा एवढासाच आपण विकत आणून खातो, पण आता फक्त आठवणीच राहिल्या, दुसरं काहीच नाहीये. तर चला भेटूया पुन्हा अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.